नमस्कार, मी इथं साधी सोपी आणि पटकन होणारी मुळ्याची पीठ पिळून भाजी दाखवणार आहे. मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची सालं काढून घेत आहे आणि मुळा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता. मुळ्याचा पाला जो आहे तो पण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथं मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलं की मोहरी घालते. मोहरी तडतडली की जिरं घालणार आहे. जिरं फुललं की हिंग आणि हळद घालून खमंग फोडणी तयार करून घेणार आहे. फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपण चिरलेला मुळा घालणार आहोत आणि तो 2 मिनटं परतवून घेणार आहोत. मुळा थोडासा शिजला की त्याच्यामध्ये मी मुळ्याचा पाला घालणार आहे. मुळ्याचा पाला हा पटकन शिजतो, त्यामुळे तो मी नंतर घालते आहे. मुळ्याचा पाला घालून झाला की भाजी जरा एकजीव करायची आहे, परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे आणि भाजी परतून घेत आहे. भाजी शिजायला लागली की मुळ्याचा रंग बदलतो आणि मग नंतर आपल्याला इथं बेसन पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ लावायचं आहे. ते पीठ लावलं की भाजीचा गोळा तयार होतो आणि रंग बदलतो. पण बेसन शिजण्यासाठी आपण त्याच्यावर 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली स्वादिष्ट अशी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीवर खाऊ शकता किंवा नुसती पण खाऊ शकता. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.